सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कलह सुरू आहे. ठाकरे गटाकडून सांगलीमध्ये उमेदवारी जाहीर करण्यात आली असून काँग्रेसने या उमेदवारीला विरोध केला आहे. अशातच आता सांगलीच्या जागेवरून सुरू असलेल्या वादाचे कोल्हापुरात पडसाद उमटल्याचं पाहायला मिळतंय. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आलेत. ठाकरे गटप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याकडे काँग्रेस कार्यकर्त्यांनी फिरवलेली पाठ त्याला कारणीभूत ठरली आहे. जोपर्यंत काँग्रेसचे विशाल पाटील मशाल हातात धरत नाहीत तोपर्यंत शिवसेना ठाकरे गटानं महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार थांबवावेत असे तोंडी आदेश मातोश्रीवरून निघाल्याचं सूत्रांनी माहिती दिली आहे. त्याचे पडसाद आता कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटातील पक्षप्रमुखांपेक्षा होम पिचवर लढणाऱ्या स्थानिक शिवसैनिकांमध्ये उमटत आहेत. जर सांगलीमध्ये महाविकास आघाडी म्हणून मदत करणार नसतील तर आपण ही मदत का करायची अशी भावना कोल्हापुरातील शिवसैनिकांच्या मनात निर्माण होते. तसेच महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचाराकडेही शिवसैनिकांनी पाठ फिरवल्याचं सांगण्यात येत आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S news.